नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोंबडं पिठलं. कोंबडं पिठलं करण्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजलेली हरभऱ्याची डाळ, कांदे, लसूण, आले, कोथिंबीर, लाल तिखट, धने पावडर, काळा मसाला, जिरे, मोहरी, मीठ, हिंग आणि हळद, त्याचप्रमाणे तेल. सर्वात आधी आपण लसूण, आले, जिरे आणि हरभऱ्याची डाळ मिक्सरमधून थोडी जाडसर अशी वाटून घेणार आहोत. हे पिठलं असे भरभरीत असल्यामुळे ते पाणी टाकून वाटू नये, थोडे जाडसरच वाटावे. आता आपली डाळ सगळी वाटून झालेली आहे. आता एका कढईत तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी टाकून फोडणी करावी. मोहरी तडतडल्यावर त्यात थोडा कांदा टाकून चांगले लालसर होतील तोपर्यंत परतून घ्यावे. पूर्वीच्या काळी फ्रीज नसल्यामुळे भाजीपाला उन्हाळ्यात मिळत नसे, तेव्हा संध्याकाळच्या वेळेला हे पिठलं हमखास केले जात. हे पिठलं बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ले जात असे. या पिठल्यासोबत बाजरीची भाकरी, कांदा, कैरी, लोणचे, पापड असा त्यावेळेला बेत असे. त्यावेळेला हे पिठलं खाण्याची मजा काही वेगळीच असे.
आता आपला कांदा पूर्ण लाल झालेला आहे. आता त्यात आपण लाल तिखट, धने पावडर, हळद टाकून चांगले परतवून घेणार आहोत. असेल तर त्यात काळा मसालाही टाकावा. आता आपला सगळा मसाला परतून झाला आहे. त्यात आपण आता वाटलेली डाळ टाकून परत एकदा परतवून घेणार आहोत. ही वाटलेली डाळ आपल्याला सारखी बराच वेळ परतावावी लागते, तेव्हाच हे पिठले चांगले मोकळे होते. सारखे परतून घेतल्यामुळे डाळ आता कोरडी झालेली आहे. पूर्ण कोरडी झाल्यावर त्यात आता कोथिंबीर टाकून परत एकदा चांगले परतवून घेऊ. सर्व चांगले परतवून झाल्यावर त्याच्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटे डाळ चांगली शिजवून घ्यावी. आता आपली डाळ पूर्ण शिजून तयार झालेली आहे. ती आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.